नमस्कार. आज 28 ऑगस्ट 2024, वार आहे बुधवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आता अगदीच तुम्ही हा व्हिडिओ 28 ऑगस्ट रोजी पाहत आहात, पण मी हा व्हिडिओ म्हणजे आज 27 ऑगस्ट रोजीच रेकॉर्ड करत आहे, कारण आज 28 ऑगस्ट रोजी ना माझे नेट एक्झाम आहे व सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे, थोडंसं क्वालिफिकेशन वाढवण्यासाठी मी पण नेट एक्झामची थोडंसं प्रयत्न करत आहे. ओके, तर आज माझी नेट इकॉनॉमिक्स या सब्जेक्टसाठी पहा एक्झाम आहे, त्या नात्याने मला थोडंसं बाहेरगावी जावं लागलं. ओके, सॉरी फॉर that. पण आपले लेक्चर्स वगैरे कंटिन्यू राहावे व सर्वांना माहिती आहे कालच्या लेक्चर्समध्ये म्हणजे 27 ऑगस्टच्या लेक्चरमध्ये द हिंदूबद्दल आपण डिस्कशन केलं नव्हतं, पण मी तुम्हाला काय सांगितलेलं होतं तर आज आपल्याला बलुचिस्तानबद्दलचा टॉपिक आजच्या लेखमध्ये आलेला आहे किंवा आजच्या द हिंदूमध्ये आलेला आहे, तो उद्या डिस्कस करायचा आहे असं म्हटलेलं होतं. मग आज आपण बलुचिस्तान का जळत आहे किंवा म्हणजे बलुचिस्तान मागील कारणं काय आहेत ते पाहणार आहोत. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला नवीन बातम्या मिळणार नाहीत, जे की 28 तारखेचे जे वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातम्या आहेत ना ते थोडंसं मिळणार नाहीत, सॉरी फॉर that. पण पहा, आपलं बलुचिस्तान जो इश्यू आहे ना तो इंटरनॅशनल रिलेशनसाठी पण खूप महत्त्वाचा आहे, या नात्याने मी कालच्या पण लेक्चरमध्ये सांगितलं होतं. तर I hope तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण पाहाल. ओके, तर चला सुरुवात करूयात आजच्या वृत्तपत्र विश्लेषणाला. तर पहा, कालच्या बातम्या काय आल्या होत्या, 38 किल्ड. ओके, आज घडीला म्हणजे 27 तारखेचे जेव्हा जेव्हा शेवट होत आलेली आहे तर 75 इथं काय झालेलं आहे, मृत झालेले आहेत. पहा, म्हणजे खूप भयावह स्थिती आहे व सर्वांना माहिती आहे. पहा, आपण ना पहिल्या दिवशीच घेतलं होतं UPS, MPS आणि OPS. Okay, हे तिन्ही स्कीम ना आपण पहिल्या दिवशीच लेक्चरमध्ये डिस्कस केलेल्या होत्या, पण पुन्हा त्याचे आर्टिकल वगैरे आल्यानंतर सर्वजण डिस्कस करत आहेत. अगदी तशाच पद्धतीने पहा, आता बलुचिस्तानना आगामी काळामध्ये लेक्चर्समध्ये संपूर्णकडे आपल्याला बलुचिस्तानचा इश्यू दिसेल, मग त्यासाठी आपण पहिल्यांदाच बलुचिस्तान डिस्कस करणार आहोत. ओके, तर आता बलुचिस्तानचा इश्यू आपल्याला पाहायचा आहे, तरी पण त्याच्या पूर्वीच्या बातम्या पहा. कंगना रनौत याला बीजेपीनेच काय केलेलं आहे की बा तुम्ही अशा पद्धतीने कमेंटबाजी वगैरे करू नका असं त्यांनी त्यांना समज दिलेली आहे व ही कदाचित चांगली गोष्ट आहे. पहा, व मी ही न्यूज अशा पद्धतीने का घेत नाही आहे तर अगदीच त्या व्यक्तिमत्वाला आपण तेवढ्या पद्धतीने टाईम आपलं देणं हे थोडंसं कदाचित चुकतं. पहा, त्यासाठी मी ही बातमी स्किप करत आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर Amit Shah announces 5 new district for Ladakh. आता मला सांगा, सकाळच्या लेक्चर्समध्ये आपण हे जिल्हे तर सांगितलेले आहेत, तरी पण आता लडाखमध्ये संख्या किती झाली आहे जिल्ह्यांची, तर 7 झालेली आहे. ओके, पूर्वीचे लेह आणि कारगिल हे 2 जिल्हे होते आणि पहा आताचे नवीन जिल्हे आहेत झांस्कर, द्रास, शान, नुब्रा अँड चंगथान. ओके, हे 5 जिल्हे व पूर्वीचे 2 जिल्हे अशा पद्धतीने 5 + 2 मिळून 7 जिल्हे कुठे झालेत, लडाख या युनियन टेरिटरीमध्ये झालेले आहेत. व लडाख ही जी युनियन टेरिटरी आहे ना ती सगळ्यात मोठी युनियन टेरिटरी आपला बेसिकली दिसत आहे. ओके, ही पण न्यूज तुम्हाला I hope समजलेली असेल. त्याच्यानंतर पुढे चला, हेमा पॅनल यांची रिपोर्ट आलेली आहे, ती कशाबद्दलची आहे तर केरला फिल्म इंडस्ट्रीबद्दल आहे, बरोबर.
अम्मा ही केरळच्या फिल्म इंडस्ट्रीचं एक संघटन आहे पहा. मग त्या अम्मा ह्या संघटनाचे जे अध्यक्ष आहेत मोहनलाल, ॲक्टर मोहनलाल तुम्हाला माहितीच असतील पहा, त्यांनी आज राजीनामा पण दिलेला आहे की म्हटले अगदी मॉरल ग्राउंडवरती त्यांनी राजीनामा दिला व ते कदाचित गरजेचं पण आहे. व त्यांनी म्हटले की आम्ही जी एन्क्वायरी आहे त्या एन्क्वायरीला नक्की सामोरं जाऊ किंवा आम्ही सहकार्य करू. व पहा हे सत्य पुढे येणं कदाचित आता गरजेचं पण आहे, अन्यथा पहा केरळ फिल्म इंडस्ट्रीवरती काय आता आरोप पण लागलेले आहेत व त्यातील I think 3 जे फिमेल ॲक्ट्रेस आहेत ना 2008-9 दरम्यानच्या वगैरे त्यांनी ना लगेच रिपोर्ट पण केलेले आहेत त्यांच्यासोबत जे काही घडलेलं होतं. अशा पद्धतीने 3 ॲक्ट्रेस आहेत त्यांनी समोर येऊन काय केलेलं आहे, आम्हा जी फिल्म इंडस्ट्रीची जी संघटना आहे त्यांच्या विरोधात, त्यासोबतच अन्य जे ॲक्ट्रेस वगैरे आहेत ना, सॉरी ॲक्टर्स आहेत त्यांच्या विरोधात त्यांनी कंप्लेंट केलेली आहे. त्यामुळे ही पण जी हेमा पॅनल आहे ते पण आता सध्याला चर्चेत राहणार आहे पहा. I hope हा पण पॉईंट तुम्हाला अगदी समजलेला असेल. त्यानंतर आपण पुढे जाऊयात. हे पहा आपल्यासाठी गरजेची न्यूज नाही आहे, काय म्हणतो आपण सिटी प्लॅनिंगबद्दल आहे, पण स्किप करू शकता. त्यानंतर आजच्या लोकसत्ताला ही हेडिंग होती पहा ही न्यूजची, पण अगदीच या महाराष्ट्रामध्ये ना ही न्यूज जर घेत असू किंवा म्हणजे अशा पद्धतीची दुर्दैवी घटना घडेल असं मला खरंच कधी वाटलं नव्हतं किंवा म्हणजे ही अपेक्षित नाही आहे. पण अगदी आता म्हणजे याबद्दल मी काय बोलू मला खरंच समजत नाही, म्हणजे याच्यापेक्षा आणखी दुसरं काही पाहू शकत नाही. I hope हे खरंच शेवटची वगैरे घटना अशा पद्धतीची असेल असं म्हणून मी पुढे जातो. व खरंच याबद्दल मला पण क्षमस्व, म्हणजे खरंच याला मला काही बोलायचंच नाही आहे, त्यामुळे मी आता अगदी घेणार नव्हतो ही न्यूज, मी सकाळी यामुळे स्किप केलेलं होतं. पण पहा अगदी कुठेतरी ना बोलणं पण गरजेचं असतं, अन्यथा सुधरत नाहीत. ओके, त्यासाठी सॉरी फॉर that, म्हणजे थोडंसं शब्द कदाचित हे झाले असतील, पण पहा अगदी एक आक्रोश आहे असं माझं तरी मत असेल. आता ते आक्रोश वगैरे तुम्हाला पण माहिती असेल की कशामुळे ते, आता जास्त त्याबद्दल मी बोलणार नाही, सॉरी फॉर that जर आपल्याला जर राग आला असेल तर. ओके, त्याच्यानंतर पुढे चला. आता हे आपल्यासाठी गरजेचे, इथं बिलकुल गरजेचे न्यूज नाही आहेत. त्यानंतर पहा आज डायरेक्टली ना 5 लेख आलेले आहेत. 5 लेख कशाशी, वुमन सेफ्टीबद्दल आलेले आहेत व सर्वांना माहिती आहे वुमन सेफ्टीबद्दलचे आपण ऑलरेडी आर्टिकल्स डिस्कस केलेले आहेत. तरी देखील एखाद्या विद्यार्थ्याला जर वाटत असेल ना तर प्लीज आजचा जो the Hindu आहे, 27 ऑगस्टचा जो the Hindu आहे ना तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती कालच अपलोड केलेला आहे. त्यामुळे प्लीज सर्वजण जाऊन ना हा लेख तुम्ही म्हणजे 5 लेख आहेत, ओके, एकाच बद्दलचे आहेत. आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये जे काही घटना घडली त्याबद्दलच हे संपूर्ण 5 लेख आलेले आहेत, तर सर्वजण वाचून घेऊ शकता. पण मी रेकमेंड करत नाही, पण शक्य झाला तुमचा जर वेळ असला तर नक्कीच you can go through this. Okay, त्यानंतर येतं आता on the unrest of Balochistan. Okay, Balochistan का जळत आहे, त्यामध्ये काय कारणं आहेत, हे सर्व आता आपण काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. ओके, व ह्याची जी काय म्हणतो याची जी न्यूज आहे किंवा याचं मराठी माध्यमाचं जे ट्रान्सलेशन आहे ते आपल्या मॅगझिनमध्ये ऑलरेडी मी केलेलं आहे. मग आता पहा बलुचिस्तान प्रांतामध्ये नेमकं काय घडलं, तर अगदीच आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल, पाकिस्तानचा नकाशा पाहावा लागेल. पाकिस्तानच्या नकाशामध्ये तुम्ही शोधू शकता पहा, तर हा आहे पाकिस्तान. ओके, मग या पाकिस्तानच्या मध्ये ना एवढा जो प्रदेश आहे हा प्रदेशाचं नाव आहे बलुचिस्तान. ओके, बलुचिस्तान. मग झालं काय पहा, या बलुचिस्तानमध्ये फार पूर्वीपासूनच म्हणजे पाकिस्तान जेव्हा स्वतंत्र झाला ना तेव्हापासूनच मागणी आहे की बाबा आम्हाला स्वतंत्र करा. ओके, मग त्यामधूनच पहा विविध संघटना वगैरे उदयास आलेल्या आहेत. जसं महाराष्ट्र राज्यासाठी पण पहा अगदीच मराठी अस्मितासाठी पण त्यांनी काय केलं होतं, संघटना वगैरे उभा झालेल्या होत्या. ओके, याच्यामधूनच पहा प्रबोधनकार ठाकरे वगैरे, त्यानंतर पुढे बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर उद्धव ठाकरे, अशा पद्धतीने वारसा चालत आलेला आहे. ओके, मग अगदीच त्याच धर्तीवर पहा बलुचिस्तानमध्ये पण तशाच घडामोडी पूर्वीपासूनच घडत आलेल्या. पण प्रॉब्लेम काय झाला, पूर्वीच्या ज्या संघटना होत्या ना त्याला आता अतिरेकी संघटना जॉईन झालेल्या आहेत. ओके, सर्वांना माहिती आहे 1990च्या दरम्यान ज्यावेळेस पहा ज्यावेळेस अफगाणिस्तानमध्ये अमेरिका शाश्वत होती, म्हणजे अफगाणिस्तानमध्ये अमेरिका आलेलं होतं कशासाठी, तर रशियाला हरवण्यासाठी ना अफगाणिस्तान इथं अफगाणिस्तानमध्ये USA येऊन बसलेला होता. व 1991 दरम्यान ना रशियाचंच तिथं काय झालं पहा, विघटन झालं. ओके, 1991 मध्ये रशियाचं विघटन झालं, त्यामुळे USA ला काहीही हात न लावता रशियाचं तिथं काय झालं, पलायन झालं किंवा रशिया तिथं हारला. ओके, शीतयुद्धामध्ये आता थोडंसं बॅकग्राऊंड कुठून आहे पहा, शीतयुद्धामध्ये आहे. शीतयुद्धामध्ये अमेरिका आणि रशिया दोघं जण फाईट करत होते, बरोबर आहे. मग अगदी त्याच धर्तीवर पहा रशियाला अमेरिकेला हरवायचं होतं, या नात्याने अमेरिका अफगाणिस्तानमध्ये येऊन तळ ठोकून बसलेला होता व अमेरिका मग पहा काही दिवसानंतर म्हणजे 1991 मध्ये ना रशियाचं ॲटोमॅटिकली विघटन झालं. मग विघटन झाल्यानंतर USA जे इथं येऊन काय दहशतवादी संघटना वगैरे तयार करत होता, मग त्याचं करायचं काय हा त्यांच्यासमोर प्रश्न पडलेला होता. मग तिथूनच उदय झालेला आहे पहा तालिबानचं. मग अमेरिका कधी सोडून गेलं मग अफगाणिस्तानला, तर पहा अगदीच 2001 मध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती त्यांचा अपघात झाला किंवा दहशतवादी हल्ला झाला. मग त्याच्यानंतर अफगाणिस्तानमधील जे तालिबान आहे त्याला खतम करण्यासाठी पुन्हा अमेरिकेने काय केलं, तिथे दहशतवाद्यांना वगैरे खतम करण्यासाठी तशा पद्धतीने प्रमुखरित्या त्यांनी हल्ले वगैरे चढवले, बरोबर. मग ते हल्ले करण्यासाठी अमेरिका आता अफगाणिस्तानमधून कधी निघून गेला, आता 2021 मध्ये बेसिकली तो निघून गेला. ओके, 2021 साली 15 ऑगस्टच्या दरम्यान त्यांनी काय केलं, अफगाणिस्तानमधून अमेरिका पलायन केलेला, बरोबर. मग त्याच दरम्यान पहा जेव्हा अमेरिकेने इथं काय केलं होतं, दहशतवादी संघटना तयार केल्या होत्या. पहा मी 1991ची गोष्ट सांगत आहे तुम्हाला, बरोबर आहे. 1991 मध्ये मी काय सांगितलं की रशियाला हरवण्यासाठी अमेरिकेने काय केलं होतं, अफगाणिस्तानच्या लोकांना तिथं ट्रेन केलं, दहशतवादी बनवलं, बरोबर. मग पहा 1991ला काहीही न करता रशियाचं विघटन झालं, तिथं रशिया हरला. मग आता इथं तर काय बनवले होते यांनी, दहशतवादी बनवलेले होते, अफगाणिस्तानमध्ये दहशतवादी बनवलेले होते, कोणाच्या साह्याने, ह्या पाकिस्तानच्या साह्याने. ओके, मग पहा आता एवढे दहशतवादी बनवल्यावर यांचा वापर कुठं करायचं, मग प्रश्न पडला. मग त्यावेळेस अमेरिकेने काय सल्ला दिला की बाबा तुझ्याजवळ तर परमनंट दुश्मन आहे ना पाकिस्तान, मग तू काय कर, ह्या जम्मू काश्मीरमध्ये हा अतिरेकी हल्ले चालव. त्या सालीच पहा, त्यासाठीच 1999 मध्ये आपल्याकडे काय झालं, कन्फ्लिक्ट झालं, कारगिलचं कन्फ्लिक्ट झालं का, दहशतवादी हल्ला तशा पद्धतीने त्यांनी घडवून आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर 2001 मध्ये पार्लमेंट बिल्डिंगवरती हल्ला, त्यानंतर 2008, ओके, अगदी आपल्याकडे भरपूर उदाहरणं आहेत दहशतवादी हल्ल्याचे व आज तागायत ते आहेत का, तर अफगाणिस्तानमध्ये तशा पद्धतीने काय झालं होतं, पाकिस्तानच्या मदतीने आणि अमेरिकेने हे केलेलं होतं की दहशतवादी घडवण्यासाठी अफगाणिस्तानमध्ये त्यांनी मदत केली होती, बरोबर. मग अगदीच पहा आता ते जे अफगाणिस्तानमधील जे तालिबान्स वगैरे आहेत, मग आता यातील जे तालिबान आहेत काही जे की पाकिस्तानच्या मदतीने गेले होते पहा तिथे, मग अगदीच त्यातील जे काही तालिबानी आहेत ना ते येऊन कुठं मिळाले, बलुचिस्तानच्या संघटनांना मिळाले. मग बलुचिस्तानच्या संघटनांना मिळाल्यानंतर बलुचिस्ताननी सांगितलं की बाबा आज घडीला आपण काय आहेत, पर्वतीय प्रदेशामध्ये आपण राहतो व इथं काय आहेत, अल्पसंख्याक आहेत. पहा हे जे बलुचिस्तानमधील बलुची भाषा बोलणारे जे व्यक्ती आहेत ते अल्पसंख्याक म्हणून तिथं गणले जातात, बरोबर. आता असाच इश्यू सेम टू सेम आपला मणिपूरबद्दल झालेला आहे. ओके, मणिपूरमधील पण जी ट्राईब्स आहेत ना तर तिथे पण अशाचमुळे एक ठिणगी उठली की आपण इथं अल्पसंख्याक आहोत व इथं दुसऱ्यांना काय भेटत आहे, जास्त प्राधान्य मिळत आहे. मग अगदी पाकिस्तानमध्ये काय झालं पहा, बलुची जे ट्राईब आहेत, ओके, आता जी बलुची ही जमात आहे ना ती अल्पसंख्याक म्हणून गणली जाते. यामुळे पहा यांचे सोर्सेस वगैरे काढून कोण घेतं, ही पाकिस्तान. ओके, पाकिस्तानचाच हा प्रदेश आहे बलुचिस्तान, तरी देखील पहा येथील जी बलुची भाषा बोलणारे जे व्यक्ती आहेत ना ते अल्पसंख्याक म्हणून गणले जातात व इथे राज्य कोण करतं तर उर्दू भाषिक व्यक्ती वगैरे तिथं करतात. मग हीच तर तिथं प्रॉब्लेम आहे. सर्व जे सोर्सेस आहेत पाकिस्तानचे जी सर्व काही संपूर्ण मोठे मोठे सोर्सेस आहेत, जसं नैसर्गिक वायू, कोळसा, सोने, तांब्याच्या खाणी, हे जे सर्व मोठे मोठे सोर्सेस आहेत ना ते हे बलुचिस्तान प्रदेशामध्ये आहेत व बलुचिस्तानचं रिप्रेझेंटेशन कमी आणि पाकिस्तानचं जास्त, म्हणजे अन्य प्रदेशाचं जास्त, यामुळे इथं काय झालेली आहे, तफावत झाली. मग हे जेव्हा तालिबानी लोकांना समजलेलं आहे तफावत, ओके, मग त्यावेळेस त्यांनी काय केलं, जसं भारतामध्ये नक्षलवादी मुवमेंट आहे अगदी त्याच धर्तीवर यांनी काय केलंय, बलुचिस्तानला आम्हाला स्वतंत्र करा. मग स्वतंत्र करामध्ये कोण कोण येतील, आत्ताच मी काय बोलत असताना म्हटलं की तालिबानचा पण यामध्ये हात आहे, बरोबर. मग आता तालिबान कुठून आलेले आहेत, अफगाणिस्तानमधून. मग बलुचिस्तानवाल्यांचं काय म्हणणं आहे, हे जो इराण आहे, इराण, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील आमचे जे बलुची भाषा बोलणारे जे व्यक्ती आहेत यांचा स्वतंत्र देश असावा बलुचिस्तान, असं बेसिकली त्यांची काय झालेली आहे, मागणी झालेली आहे. I hope हा इश्यू तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. त्यानंतर पहा आणखीन यांच्यावरती काय आले, आणखीन यांच्यावरती काय अत्याचार वगैरे होत आहेत, तर अगदीच आपल्या सर्वांना माहिती आहे पाकिस्तानचा आणखीन एक मित्र देश आहे चीन. ओके, मग हे चीन काय करत आहे पहा, हे नैसर्गिक वायू म्हणा, त्यानंतर सोने, कोळसा वगैरे काढण्यासाठी ना कोणाला मदत करत आहे, पाकिस्तानला. मग चायना पण हुशारच आहे, त्यांनी बलुचिस्तानमधील व्यक्तींना वगैरे तिथं काम दिलं का, तर बिलकुल नाही. त्यांनी कोणाला काम दिलं, चायनामधून लेबर त्यांनी इम्पोर्ट केले. ओके, चायनीज लोकांना तिथं काम दिलं. त्यामुळे पहा जे बलुचिस्तानमधील जे लोक आहेत ना ते काय झालेले आहेत, बेकार वाढलेली आहे, बेकारीची तिथं समस्या वाढलेली आहे. ओके, या सर्व कारणांमुळे काय झालेलं आहे, आता बलुचिस्तानमधील जी संघटना आहे त्या संघटनेमध्ये तालिबानी व्यक्ती येऊन मिळालेली आहेत. मग आता त्यांनी डायरेक्टली हल्ले चढवलेले आहेत व या हल्ल्यांमध्ये जवळपास 75 व्यक्तींचा तिथं मृत्यू झालेला आहे व हीच ती भयावह घटना आपल्याला बेसिकली पाहता येते. I hope तुम्हाला हा सर्व पॉईंट इथं समजलेला असेल. आता जरी काही विद्यार्थ्यांना हा पॉईंट समजलेला नसेल ना तरी मी इथं सर्व काही दिलेलं आहे. पहा या हल्ल्यामागे पार्श्वभूमी काय आहे तर पहा, बलुचिस्तान हा पाकिस्तानातील क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा प्रांत आहे. डोंगराळ आणि दुर्गम भाग असल्याने या प्रांताची लोकसंख्या कमी, बलुची जमाती इथं राहतात. त्यानंतर त्यांच्या भाषेला बलुची भाषा म्हणतात. ओके, बलूच हे अल्पसंख्याक म्हणून ओळखले जातात. त्यानंतर पाकिस्तान सरकारकडून यांच्यावरती भेदभाव होतो. त्यासोबतच पहा यांना शोषणाचा पण सामना करावा लागतो. ओके, हे भरपूर त्यांच्यावरती अत्याचार वगैरे झालेले आहेत. त्यामुळे यांनी स्वतंत्र बलुचिस्तानाची मागणी धरली. मग ही मागणी धरल्यानंतर त्यांचे संघटन वगैरे उदयास आले. संघटना स्थापन झाल्यानंतर पहा यामध्ये काय झालं, पुन्हा ॲडिशनमध्ये अगदीच जे सशस्त्र दल आहे, जसं की पुढे गेल्यानंतर पहा पाकिस्तान लिबरेशन आर्मी, त्यानंतर बलोच यक जहेद कमिटी, अशा संघटनांनी ना जहालवादी ह्या संघटना आहेत ह्या पुढे उदयास आल्या. ह्या संघटनामधूनच म्हणजे सशस्त्र दल वगैरे तयार झाल्याचा इथं प्रयत्न झाला. जसं आपल्याकडे नक्षलवाद वगैरे आहे. आता फक्त नक्षलवादाचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर बक्सर जिल्ह्यामधून त्याचा उदय झालेला आहे. ओके, कधी वेळ वगैरे मिळाला ना तर आपण नक्षलवादीबद्दल पण नक्की बोलूयात. मग अगदी तशाच पद्धतीने इथं पण आता सध्याला त्यांच्याच म्हणजे पाकिस्तानचा हा अंतर्गत मॅटर आहे, म्हणजे हा सिव्हिल वॉर आहे असं तुम्ही म्हणू शकता. पण अगदीच आपल्या बाजूचाच देश आहे पाकिस्तान, यामुळे आपल्या इंटरनॅशनल रिलेशनसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. पहा पॉईंट हा खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्या बाजूचा देश जर अनरेस्ट असेल ना तर त्याबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्या नात्याने हा लेख जो आहे ना तो जे PSIRचे विद्यार्थी आहेत, जे आमचा ऑप्शनल आहे PSIR त्यांच्यासाठी पण आहे आणि GS2च्या आपले जे मेन्स आन्सर रायटिंग त्याच्यासाठी पण हा लेख खूप महत्त्वाचा आहे. बाकी पहा मी यामध्ये सर्व पॉईंट दिलेले आहेत, तर सर्वजण हा प्लीज लेख वाचून पण घेऊ शकता. I hope तुम्हाला हे सर्व काही समजलेलं असेल. त्यानंतर उद्या नक्कीच भेटूयात, 29 तारखेचा व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची सूचना पहा, अगदीच मी पण म्हणजे शेतकरी बॅकग्राऊंडमधून आहे. ओके, मग त्यामुळे आपण काय केलेलं आहे पहा, आता खूप दिवस झालं मी पण गावाकडे वगैरे गेलो नाही, त्यासाठी आपल्या लेक्चर्सला ना 31 तारखेला, ओके 31 तारखेचं तुम्हाला लेक्चर वगैरे मिळून जाईल मे बी. त्यानंतर 31 तारीख, 1 तारीख आणि 2 तारीख एवढे 2-3 दिवस मला प्लीज सुट्टी पाहिजे आहे. ओके, व तुम्ही पण प्लीज सुट्टीवर जा, म्हणजे बैलपोळा वगैरे सण उत्सव आहेत आपल्या. ओके, व तुम्ही पण सर्वजण आपण ग्रामीण भागातून येतो, त्या नात्याने एवढे 2 दिवस आपण सुट्ट्या घ्यायच्या आहेत. 3 दिवस आपल्याला सुट्ट्या असतील, बाकी आपण परत एकदा 3 तारखेपासून ना परत आपले लेक्चर सुरळीतरित्या चालू होतील. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला आहे किंवा तुम्ही पण मला अगदीच सहकार्य कराल अशी मी अपेक्षा धरतो व आता इथे थांबतो. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला विचारू शकता. धन्यवाद.